नमस्कार, मी sushil kulkarni. होय, मी sushil kulkarni. कुलकर्णी या आडनावासोबत अधोरेखित होणारं ब्राह्मणत्व अजून ठसठशीतपणे आपल्या कपाळावर लावलेल्या सौभाग्याला बाया जसं ठसठशीतपणे दाखवतात तसं ठसठशीतपणे देवानं लिहिलेलं ब्राह्मण नावाच्या जातीचं कुंकू अधिक गडदपणे सांगत सांगतो. होय, मी sushil kulkarni, श्रीवत्स कुलोत्पन्न ब्राह्मण. चलो, मी यासाठी सांगितलं की आता उठ सूट उठ सूट जे काही ठोकणं चाललंय ना त्याच्यावरती मला बोलायचं. काल एका टीव्ही चॅनलला बोलायला गेलो होतो. मुद्दा होता हुसेन दलवाई नावाच्या एका माणसानं, एका काँग्रेस पक्षाच्या नेत्यानं एक विधान केलं. त्या विधानाची मीडियानं बातमी केली, त्या बातमीवर चर्चा सत्र झडली. चर्चा सत्रामध्ये असं काहीच नव्हतं हा निष्कर्ष निघाला. माझ्या कपाळावर जसं ढळढळीत ब्राह्मणपण लिहिलेलं आहे तसं ढळढळीत ब्राह्मणपण लिहिलेल्या जोशी नावाच्या माणसांनी काही माणसांच्या बदलत्या विचारावर आपल्या भावना व्यक्त केल्या. आता चर्चा त्यांची होती म्हणून ते मला फारसं काही दाखवता येणार नाही, पण काय घडलंय ते सांगतो. अर्थात लिंक पण देतोय कमेंट बॉक्समध्ये त्याची, तुम्हाला मी बोलतोय ते सत्य आहे हे वाटण्यासाठी. माझा आक्षेप सुरू होतो तो प्रकाश महाजनांशी झालेल्या चर्चेनंतर. प्रकाश महाजनांनी एक वाक्य बोललं की हा तर हिरवा साप निघाला हुसेन दलवाईच्या विषयात, आणि तात्काळ एबीपी माझाच्या अँकरने त्यांना थांबवत कृपया धार्मिक तेढ पसरवणारं बोलू नका असं सांगितलं. पण प्रकाश महाजन बोलण्याच्या आधी हुसेन दलवाईंनी शिवाजी महाराजांना ब्राह्मणांनी मारलं असं सांगून कोणतंही जातीय तेढ, धार्मिक तेढ पसरवलेलं नव्हतं असं जोशांना वाटलं. मग पुन्हा म्हणाले, मी त्यांनाही सांगतो आणि तुम्हालाही सांगतो, आधी प्रकाश महाजनांना सांगतो आणि मग हुसेन दलवाईला सांगतो. असो, हे करायचा असतो खेळ. चर्चा काय होती?
हुसेन दलवाई बरळले अज्ञानातून, माहिती नसताना. त्या हुसेन दलवाईंनी हातात पुस्तक घेतलं होतं की नाही माहित नाही, कधी कसं दिसतं ते पुस्तक ते माहित नाही. मुळात हे टीव्ही वाले ज्या मनुस्मृतीचं चित्र दाखवत होते त्यात एका ऋषीचं चित्र दिसतंय पुस्तकावर छापलेलं. कुण्यातरी अज्ञात माणसांनी काढलेली ती आवृत्ती ऋषी दाखवून आणि मग त्यानंतर ती मनुस्मृती छापली आणि ती छापली. मग त्या मनुस्मृतीनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा खून अत्यंत क्रूरपणे औरंगजेबानी केला असं कोणीतरी सांगितलं आणि तेच खरं मानून हुसेन दलवाई पुन्हा एकदा बरळले. अनेक जण बरळले होते, हुसेन दरवा दलवाई पुन्हा एकदा बरळले आणि हा खून ब्राह्मणांनी केल्याचं सांगून टाकलं. मनुस्मृती यात मनु आला. मुळात मनुस्मृतीचा आणि आम्हा ब्राह्मणांचा संबंध काय हा प्रश्न मला पडतो. काय संबंध? भगवान राम, राजा राम, पुता पिता राजा दशरथ, पिता अज, पिता नाभाग, पिता ययाती, पिता नहुष, पिता अंबरीशी, पिता पशुद्रक, त्यांचे पिता मऊ, त्यांचे पिता शीघ्रक, त्यांचे पिता राजा अग्निवर्ण, त्यांचे पिता राजा सुदर्शन, त्यांचे पिता राजा शंखण, त्यांचे पिता प्रवृद्ध, त्यांचे पिता अंशुमन, त्यांचे पिता महाराज दिलीप, क्षत्रिय दिलीप, त्यांचे पिता महाराज भगीरथ. भगीरथ यत्नांनी गंगा आणली, ते क्षत्रियांनी गंगा आणली. ज्या गंगेचं पाणी हड म्हणून फेकून द्यावं वाटतं आपल्या राज ठाकरेंना, ते भगीरथांनी क्षत्रिय राजांनी या पृथ्वीवर आणलं. त्यांचे पिता महाराज कुकुत्सू, त्यांचे पिता महाराज रघु, त्यांचे पिता महाराज असमंज, त्यांचे पिता महाराज सगर ज्यांच्या उद्धारासाठी गंगा आणली, त्यांचे पिता महाराज असित, त्यांचे पिता महाराज भरत. या भरताच्या नावानेच या भूमीला भरतभूमी भारत असं नाव मिळालं, कोण्या ब्राह्मणामुळे नाही. त्यांचे पिता ध्रुव संधी, त्यांचे पिता सुसंधी, त्यांचे पिता मांधाता, ज्या मांधाता राजांनी ओंकारेश्वरचं ज्योतिर्लिंगाचं मंदिर बांधलं, मोठं केलं, त्यांचे पिता युवानाश्व, त्यांचे पिता दुदुंबवार, त्यांचे पिता त्रिशुंक, त्यांचे पिता पृथू. या पृथू राजामुळेच या पृथ्वीला पृथ्वी हे नाव मिळालं. कोण्या ब्राह्मणामुळं नाही, क्षत्रिय राजामुळे मिळालं, लक्षात ठेवा. त्यांचे पिता अनरण्य, त्यांचे पिता बाण, त्यांचे पिता महाराज विवस्वान आणि यांचे पिता विवस्वान महाराजांचे पिता इक्ष्वाकू वंशातील राजा महाराज मनु. आणि या महाराज मनूनी हिंदू धर्मातल्या लोकांसाठी, या देशावर राहणाऱ्या लोकांसाठी एक नियमांचा ग्रंथ केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली. या देशातल्या लोकांनी एकत्र येऊन एक संविधान तयार केलं आणि आम्ही भारताचे लोक आमच्या प्रती संविधान तयार करून हे या राज्याला अर्पण करत आहोत अशी प्रतिज्ञा त्यात लिहिली. आणि त्यात class one, class two, class three, class four अशी कर्मचाऱ्यांची रचना केली. वर्ग चारला तीनशे स्क्वेअर फीटाचा क्वार्टर, पंचवीस तीस हजार पगार आणि वर्ग एकला अर्धा एकरातला बंगला, लाखभर पगार निश्चित करून दिली. वर्ग एकला जिल्हाधिकारी आणि तत्सम दर्जाची पदे मानली आणि वर्ग चारला सलाम साहेब म्हणण्याचं काम दिलं. ती चार पदरी व्यवस्था महाराज मनूनी क्षत्रिय राजाने हजारो वर्ष आधी तयार करून ठेवली होती. फरक फक्त इतका की त्याला नावं दिली होती, नंबर नव्हे. एका क्षत्रियाने तयार केलेल्या ग्रंथाला ब्राह्मणांच्या माथी मारून त्या ब्राह्मणांना झोडपत राहण्याचे उद्योग आजवर होत आलेले आहेत, आजवर. म्हणून मी हे सगळी नावं सांगितली, सगळी नावं सांगितली. मुळात मनुस्मृतीत अशा स्वरूपाच्या गंभीर शिक्षा दिलेल्या आहेत का? जशा शिक्षा ते जे कोणी दलवाई हलवाई होते त्यांच्याकडच्या धर्माच्या ग्रंथामध्ये काफिर म्हणजे धर्मविरोधी माणसाला शिक्षा दिली जाण्यासाठी काफिराचे डोळे फोडावे, हात तोडावे, पाय कापावे अशा शिक्षा दिल्यात, तशा हिंदू न मानणाऱ्या माणसाला शिक्षा मनुस्मृतीत लिहिलेल्या आहेत का? Simple simple.
अशा शिक्षा दिलेल्या नाहीत. मुळात हा ग्रंथ फक्त शिक्षा देणारा नाहीये. मी स्वतंत्रपणे डिवाइन चॅनलवरती याच्या शिक्षांचे व्हिडिओ करून टाकणार आहे. नक्की बघा, Analyser डिवाइन या चॅनलवरती ते व्हिडिओ पडतील. ते या इथे यासाठी देणार नाहीये की ते इथले विषय नाही आहेत, ते आमच्या धर्माच्या वर्तनाचे विषय आहेत म्हणून तिथे मांडायचे. अहो, ज्या राजानी नियमांचा ग्रंथ केला त्याला ब्राह्मणांचा ग्रंथ का म्हटलं गेलं? अरे बडे फक्र के साथ बोलते यार, बडे फक्र के साथ. ज्या ऋषींनी रामायण लिहिलं ते वाल्मिकी ब्राह्मण नव्हते, आमच्यासाठी महर्षी आहेत, प्रातस्मरणीय आहेत. आदो रामो तपो वनादिगमनम म्हणताना आम्ही महर्षी वाल्मिकींना अत्यंत नम्र भावाने वंदन करतो. अरे भागवत कथा ज्या महर्षींनी लिहिली, व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं म्हटलं जातं, ते व्यास ब्राह्मण नव्हते. तरीही आम्ही व्यासांची उष्टाव, जगातलं सगळं ज्ञान म्हणून उष्टावळ समजून त्या उष्टावळीने वंदू चरणरज सेवू उष्टावळी हा जगद्गुरु तुकारामाने दिलेला मंत्र आजही कायम सांभाळतो, आजही कायम सांभाळतो. मातंग ऋषी ब्राह्मण नव्हते. प्रभू रामचंद्र विवाहासाठी ज्या विश्वामित्रांच्या सोबत गेले ते विश्वामित्र ब्राह्मण नव्हते, तरीही ते महर्षी झाले. ते व्यवस्थेमध्ये प्रमोट होत होत काम बदलत बदलत त्यांच्या पातळीवर जाऊन पोचले, हे लक्षात ठेवा. ज्यांनी मनुस्मृती वाचलीच नाही त्यांनी बरळायचं. बरं, बरळण्यासाठीचे साधे सोपे उपाय. अरे काय संबंध? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पासष्ट गद्दारांची नावं आहेत, त्यातली तीन हरामखोर ब्राह्मण होती, बासष्ट कोण होती? चला या तिघांची हरामखोरी मान्य केली, मान्यच केली दोन मिनिटाकरता. यांना यांना काय करायचं ते करा. बासष्ट कोण होते? चला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याला भर चौकात फाशी द्यावी. तो पत्रकार कोरटकर काय बरळला नालायकासारखा, तो कोरटकर आहे, ब्राह्मण आहे, हे अधोरेखित करणं चालू झालं. ते राहुल सोलापूरकर आपलं काम धंदा दिला सोडून, मिळालाच अभिनयाचा विषय तर शिवाजी महाराजांची गुपचूप करावी की नाही? त्यांना ते इतिहास सांगायची खाज असते ना लोकांना. आपलं काम सोडून देऊन दुसऱ्याच्या कामात लक्ष घालायची सवय आली की गडबड होती, ती केली. ज्यानी ज्यानी म्हणून शिवरायांचा अपमान केलाय ना त्यांना त्याची शिक्षा मिळायला हवी. त्या तिघांनाही मिळायला हवी, त्या बासष्ट लोकांनाही मिळायला हवी, सगळ्यांनाच मिळायला हवी. पण इथे जाणीवपूर्वक बोंबलणे नावाचा उद्योग असतो ना, तो फार भयंकर असतो. काय सांगितलं? ब्राह्मणांनी पकडून दिलं.
अहो, हे वारंवार सिद्ध झालंय. त्या इंद्रजीत सावंतांनी खोटी माहिती दिली आणि त्यावर बोंबाबोंब सुरू झाली. ती माहिती खोटी असल्याचं अनेकांनी सिद्ध करून दाखवलं, प्रवीण भोसलेंनी सिद्ध करून दिलं, कागदपत्र दिली, सगळं दाखवलं, तरीही सुरूच आहे. काही संबंध नाही तरीही बोलत राहायचं, कारण ठोकायला सोपं आहे, कारण ठोकायला सोपं आहे. आमची मारल्यावर आम्ही बोंब मारत नाही, हा आमचा दोष आहे, म्हणून तुम्ही कायम मारत राहता. हिंदूंना तोडायचं असेल ना तर ब्राह्मणांच्या नावावर काही खपवून द्या. बरं, हे हुसेन दलवाई ज्या पुस्तकाचा रेफरन्स देत होते त्या पुस्तकाच्या लेखकानं शरणागती पत्करली त्या चर्चेत. ते म्हणलं असलं काहीच नव्हतं, तर्कावर आहे, असलं काही झाल्याचं मला मान्यच नाही. आता कोकाटेंनी मान्य केल्यावर हुसेन दलवाई या वाक्याला माघार घेणार आहेत का? नाही, घेतलं नाही ना घेतल्याची बातमी आली आहे. या दुतोंडी मांडूळ मीडियाला मला विचारायचंय, अरे किती दिवस भांडणं लावणार आहात? किती दिवस भांडणं लावणार आहात? किती दिवस आपल्याच माणसांना ठोकणार आहात? याचा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे, तसा मीडियालाही पडला पाहिजे. म्हणूनच माझा पुन्हा आक्षेप आहे, आता ठोकाल तर खबरदार, आता लोकच बंड करून उठतील. नमस्कार.